लाडक्या बहिणींची सक्रात गोड होणार. या तारखेला खात्यात खटाखट पैसे जमा होणार. तर लाडक्या बहिणीचे सक्रातीचे जानेवारीचा हप्ता या दिवशी जमा होणार. तो कोणत्या दिवशी जमा होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यभरात प्रचंड चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून गेल्या 2024च्या वर्षी असंख्य महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा झाले आहेत. हे पैसे आता महिलांनाच नवीन वर्षात देखील मिळणार आहेत. जानेवारीमध्ये महिलांच्या खात्यात सातवा हप्ता मिळणार आहे. हे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यासाठी सरकार सक्रातीचा मुहूर्त साधण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची सक्रात गोड होणार आहे. तर डिसेंबरचा मागील हप्ता गेल्या काही दिवसात जमा झाला. तर जानेवारीचा हप्ता सक्रातीच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकार सक्रातीच्या निमित्ताने 12 किंवा 13 तारखेला लाडक्या बहिणीचा हप्ता जमा करू शकते किंवा सक्रातीच्या दिवशी 14 तारखेला लाडक्या बहिणीचा जानेवारीचा हप्ता महिलांच्या खात्यात सोडू शकते आणि महिलांना सक्रात गोड होईल. लाडक्या बहिणीची आता सक्रात अशा प्रकारे गोड होऊ शकते. तर 12 किंवा 13 तारखेला जानेवारीचा हप्ता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.